नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होतात. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा करणार अशी घोषणा सुद्धा केली. या सर्व बाबी बरोबर असताना लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा दर पाच ते सहा तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. आपण एक एप्रिल, मे, जून, जुलै या सर्व महिन्यांचा जर विचार जर केला तर प्रत्येक महिन्याला राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय वेळेत जाहीर केला जातो. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि पाच ते सहा तारखेला लाभार्थ्यांच्या सर्व खात्यामध्ये हे पैसे जमा होतात. काही लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अद्याप पैसे जमा होत नाहीत. तर जसे जसे लोक आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज करतात किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समधून मेसेज करतात की सर आम्हाला पैसे येत नाहीत, तर मला जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला माहिती देत असतोय, परंतु प्रत्यक्षामध्ये लाभार्थ्यांना मात्र त्या स्थानिक तहसील कार्यालयातून व्यवस्थित माहिती मिळत नाहीत. जे काही आहे हे सर्व काही तहसील कार्यालयामध्येच आहे. त्यामुळे ज्या लोकांना पैसे येत नाहीत, K Y C, O T P verification या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, तर त्याला सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे तुमच्या तहसील कार्यालयामधून तुमची के वाय सी, त्याचबरोबर माहिती अपडेट करून घेणं, डी बी टी वगैरे क्लिअर आहे का, मॅपिंग वगैरे क्लिअर आहे का, या सगळ्या गोष्टी बघून घ्यायच्या आहेत. आपण याविषयी खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही त्या व्यवस्थित बघून जर घेतल्या तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहे. मी वेगळं काही काहीच सांगू शकत नाही. पैसे का येत नाहीत त्यासाठी ज्या ज्या लोकांना मी वेळेत सूचना केलेल्या आहेत त्यांनी त्या पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यांना पैसे सुद्धा चालू झालेले आहेत. आता अशातच म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या ज्या लोकांना पैसे येतात त्यांना वेळेत पैसे आता सुरू झालेले आहेत. जे लोक बाकी आहेत त्यांना सुद्धा आपण मदत करून काही ना काही मार्ग काढून ज्या काही त्यांच्या पेंडिंग कामं आहेत ती पूर्ण करून त्यांना पैसे कशा पद्धतीने जमा होतील यासाठी आपण प्रयत्न करू. म्हणजेच एकंदरीत संजय गांधी निराधार अनुदान योजना आता सुरळीत चालू आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. ही जरी योजना व्यवस्थित सुरू असली तरी सुद्धा निराधार बांधवांना अनेक वैयक्तिक योजनांचा सुद्धा लाभ मिळतोय. आता ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू असताना अनेक लाभार्थी आपल्याला फोन करतात, मेसेज करतात की सर आम्हाला इतर योजनांचा लाभ घ्यायचा आहे तर आम्हाला गायडन्स करा. तर त्या संदर्भात मी माहिती देत असताना सामाजिक कल्याण विभागाच्या समाज कल्याण विभागाच्या काही योजना असतात, त्याचबरोबर आदिवासी प्रकल्प विभागाच्या काही योजना असतात, जिल्हा परिषद योजनाचं काही असतात किंवा दिव्यांग बांधवांसाठी दिव्यांग मंत्रालयाच्या संदर्भात ज्या काही योजना असतात त्या, किंवा घरकुल योजना असतील किंवा रेशन कार्ड संदर्भात काही योजना असतील, एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर अनुदान कशा पद्धतीने, जर एखादा दिव्यांग बांधव हा शेतकरी असेल, एखादा निराधार बांधव हा शेतकरी असेल तर त्याला इतर फार्मर किंवा शेतकरी रिलेटेड जर काही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर अनेक योजनांचा अभ्यास करत असताना मला एक बाब प्र म्हणजे प्रात्यक्षिक द दिसली, ती म्हणजे की प्रत्येक वेळेस काही काही कारणास्तव domecile certificate म्हणजे रहिवास प्रमाणपत्र मागितला जातो आणि हा domecile certificate हा आदिवासी दाखला हा तहसील कार्यालयातून इश्यू झालेला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना हात जोडून विनंती, हे माझं वैयक्तिक मत सांगतोय. जी लोक माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांनी सर्वांनी व्यवस्थित ऐकायचे.
की तुम्हाला अधिवास दाखला, रहिवास प्रमाणपत्र म्हणजे अधिवास दाखला आणि रहिवास प्रमाणपत्र किंवा domecile certificate याला एकच नाव आहे. काही वेळेस तो मराठीमध्ये असतो त्याला रहिवास प्रमाणपत्र म्हणतात, काही वेळेस तो इंग्लिशमध्ये काढतात तर त्याला domecile certificate म्हणतात, याला एज अँड नॅशनॅलिटी दाखला सुद्धा असे म्हणतात. तर हा दाखला सर्वांनी काढून घ्यायचा आहे. बघा मी काय म्हणतोय, जर तुम्हाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वैयक्तिक लाभाचा योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल, कर्ज स्वरूपात किंवा अनुदान स्वरूपात, शेती रिलेटेड असेल किंवा व्यवसाय रिलेटेड असेल किंवा सवलती स्वरूपात ज्या काही सोयीसुविधांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला रहिवास प्रमाणपत्र, domecile certificate अतिशय महत्त्वाचं आहे. माझ्या लाभार्थ्यांना हात जोडून विनंती असेल की जी जी लोकं माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांनी सर्वांनी डोमासेल म्हणजे अधिवास दाखला काढून घ्यायचा आहे. तुम्ही सांगाल सर सध्या स्थितीला कोणत्याही प्रकारची मागणी केली नाही आहे, शासन निर्णय नाही आहे. एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जरी हा दाखला सध्या स्थितीला जर महत्त्वाचा वाटत नसेल तर मात्र जे नवीन लोक लाभ घेत आहेत, नवीन अर्ज करतात त्यांच्यासाठी हा दाखला मागितला जातोय. काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये कंपल्सरी केलेला आहे. तो जर दाखला नसेल तर मात्र त्यांना लाभ मिळत नाहीत. आता तुम्ही सांगाल का बाबा, आता तुम्ही विचार करत असताना तुम्ही फक्त तुमच्या तालुक्याचा विचार करता, मी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करून व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे मला जो विचार करायचा असतो तो महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या लाभार्थ्यांचा विचार करायचा असतो. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून हे कळलंय की बाबा सर आमच्या तालुक्यामध्ये अशी अशी मागणी केली जाते, तर मग आम्ही ते कसं काढायचं? तर मी त्यांना फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यांनी ते काढायला सुरुवात पण केली. पण मग अनेक वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, कदाचित ह्या योजनेमध्ये काही जरी व्हेरिफिकेशन पडताळणी जर सुरू झाली आणि तो दाखला जर मागितला तर वेळेवर धावपळ नकोय, म्हणून प्रत्येकाने अधिवास दाखला काढून घ्यायचा आहे. राज्य सरकार केंद्र सरकारचा लाभ घ्यायचा असेल, योजनांचा लाभ जर घ्यायचा असेल तर मला हा दाखला काढणं खूप गरजेचं आहे. मी पुन्हा एक डिक्लेरेशन किंवा क्लेरिफिकेशन देतोय की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सध्या स्थितीला तरी हा दाखला कोण मागितला जात नाही जुन्या लोकांना, पण नवीन लोकांना मात्र काही जिल्ह्यांमध्ये मागितला जातो. आणि अनेक काही योजना आहेत, आदिवासी प्रकल्पाच्या असतील, सामाजिक विभागाच्या असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायतच्या असतील किंवा केंद्राच्या राज्याच्या काही वेगळ्या वेगळ्या योजना, फक्त निराधार, फक्त दिव्यांग, फक्त श्रावणबाळ, श्रावण, फक्त विधवा महिला यांचा विचार करू नका. तुम्ही जरी दिव्यांग किंवा श्रावणबाळ किंवा निराधारचे बा म्हणजे लाभार्थी असाल तरी सुद्धा तुम्ही इतर योजनांचा सुद्धा लाभ घेऊ शकताय. त्यामुळे त्या योजनांचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल हा दाखला अतिशय महत्त्वाचा आहे. मी काम करत असताना मला तो वेळोवेळी त्या दाखल्याची गरज भासते, लोकांना सांगताना किंवा त्यांना या अनेक योजनांचा माहिती देत असताना तो दाखला त्या ठिकाणी विचारला जातोय. म्हणून माझ्या सबस्क्रायबर सदस्यांना एक माहिती म्हणून किंवा आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्या लोकांना सगळ्यांना एक विनंती असेल की सर्वांनी हा दाखला काढून घ्या. सध्या स्थितीला लागो किंवा नाही लागो, तुम्हाला एखाद्या इतर योजनांचा लाभ घ्यायचा नसेल तर तुम्ही काढला पाहिजे का? तर माझं वैयक्तिक मत आहे, योजनांचा लाभ घेऊ किंवा नाही घेऊ, काढून घ्यायचे. सत्तर रुपये ऑनलाईनची फी आहे. तुम्ही एखाद्या माई सेवा केंद्र किंवा सा-, सायबर कॅफे या ठिकाणी गेल्यानंतर थोडंफार तुमच्याकडून जास्त पैसे घेतील, घाई करायची नाहीये. मी, अ, रहिवास प्रमाणपत्र किंवा अधिवास दाखला ऑनलाईन पद्धतीने कसं टाकायचं, फक्त सत्तर रुपयामध्ये तुम्ही हा दाखला काढू शकता आणि तेही मोबाईलमध्ये, मोबाईलमध्ये तुम्ही स्वतः घर बसल्या ऑनलाईन टाकू शकता. आपल्याला घाई नाहीये, जेव्हा येईल तेव्हा येईल, पण तुम्ही तो टाकू शकता. त्याला काय काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने अप्लाय करायचा याविषयी मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. घाई करायची नाही, पैसे खर्च करायचे नाही, कुठेही धावपळ करायची नाहीये. दिव्यांग बांधव, निराधार बांधव, आजारी व्यक्ती, मी सांगितल्यानंतर इकडे तिकडे धावपळ करा, धावपळ करू नका. मी व्हिडिओ टाकेल आणि तुम्ही घर बसल्या तुम्ही तो दाखला ऑनलाईन टाका. जेव्हा पंधरा वीस दिवसामध्ये येईल तेव्हा येईल, आपल्याला घाई नाहीये, पण काढून मात्र सर्वांनी ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. तो दाखला काढत असताना जी व्हिडिओ बनवल्यानंतर तुम्हाला जर अडचणी अडचणी आल्या तर मी तुम्हाला नक्की मदत करेल, काळजी करायचं कारण नाहीये. अतिशय सोपी प्रोसेस आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एक महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. हा domecile certificate, अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला मी सांगतोय म्हणून काढा. बघा, मी सांगतोय म्हणून काढा. काही लोकांना याच्यावर आक्षेप असेल पण काढून ठेवा, ही माझी वैयक्तिक विनंती तुम्हाला असणार आहे. भविष्यामध्ये अनेक योजनांचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की तो दाखला लागेल असं मला खात्रीशीर वाटतंय, कारण मी ज्यावेळेस या योजनेचा अभ्यास काम करतोय, अभ्यास करताना किंवा योजनांची माहिती जेव्हा महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांना सांगताना हा दाखला खूप वेळा विचारला जातोय. कदाचित काही कधीतरी भविष्यामध्ये तुम्हाला एखाद्या योजनेची गरज भासली आणि त्यावेळेस सुद्धा हा दाखला जर लागला तर तुमच्याकडे असला पाहिजे. एक महत्त्वाची बाब तुम्हाला सांगतोय, अधिवास दाखला, domecile certificate एकदा काढल्यानंतर परत आयुष्यात कधीच काढायचा नसतो. एकदा काढल्यानंतर तो आयुष्यभर चालतो, म्हणजे त्याला रिन्युअल वगैरे उत्पन्न दाखलासारखा किंवा हयाती दाखलासारखा रिन्युअल वगैरे करायची गरज नसते. एकदा काढला की तो कायमचा तुमच्यासमोर राहणार आहे. त्यामुळे एकदा जो काही असेल तो खर्च किंवा एकदा तो जी काही मेहनत घ्यायची ती घ्या आणि तो दाखला काढून घ्या, असं माझं या ठिकाणी सर्वांना आव्हान असेल, विनंती असेल, रिक्वेस्ट असेल. अशा पद्धतीने एक छोटीशी महत्त्वाची अपडेट माहिती देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी व्हिडिओ बनवलेली आहे. कदाचित या व्हिडिओचा संजय गांधी निराधार अनुदान योजनेशी काही संबंध नसेल, परंतु माझ्या लाभार्थ्यांसाठी हा दाखला खूप महत्त्वाचा असल्या कारणाने ही व्हिडिओ बनवणे मला महत्त्वाचं वाटलं. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.